नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. बारामतीत शेतकऱ्यांचे फार्मर ID रेखाटले, शेतकऱ्यांना फार्मर ID मिळण्यास अडचण. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना उडदाच्या कापणी मळणी खर्च परवडेना. त्यानंतरची बातमी आहे, गाईच्या दुधाचा खरेदी दर 35 रुपयांवर. त्यानंतरची बातमी आहे, मराठा कुणबीकरिता हैदराबाद गॅजेट लागू. त्यानंतरची बातमी आहे, मनोज जरांगे पाटलाचे उपोषण मागे, सरकारने मागण्या मान्य केल्या. त्यानंतरची बातमी आहे, गोकुळतर्फे म्हैस गाय दूध खरेदी दरात 1 रुपया वाढ. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत ऑगस्टमध्ये 13% कमी पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, पिकाच्या संरक्षणासाठी ताडपत्री मिळणार निम्म्या किमतीत, राज्य सरकारकडून 50% अनुदान. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या तक्रारीसाठी स्वतंत्र पोर्टल उभारणार, कृषीमंत्री चव्हाण यांची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भ कोकणात जोरदार पावसाचा अंदाज, राज्यात पुढील 3 दिवस अनेक भागात पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडी धरणाजवळील 60 लाखाची पिचिंग वाहून गेली, निकृष्ट कामाच्या चौकशीची मागणी. सप्टेंबरमध्ये भारतात अनेक ठिकाणी ढगफुटीची शक्यता, हवामान विभागाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील 10 मंडळात अतिवृष्टी, सिद्धेश्वर धरणाचे 14 दरवाजे उघडून नदीपात्रात विसर्ग सुरू. सर्वाधिक पाऊस नांदेड जिल्ह्यात, नुकसानीचा आकडा वाढणार. त्यानंतरची बातमी आहे, आईबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांना बिहारची जनता माफ करणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील नव्या सहकारी संस्थेचे केले उद्घाटन. त्यानंतरची बातमी आहे, रशियाचे तेल झाले आणखी स्वस्त, टॅरिफमुळे भारतीयांसाठी संकटासोबत आली संधीही, सवलत मिळाल्याने पेट्रोलच्या किमती उतरणार. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.